हॅलो फ्रेंड, ते सकाळची अशी छान आहे ना वातावरण झालेलं आहे आणि मी लवकर थोडीशी उठलेली, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं टे टेरेसवर आहे ना आपण फेरफटका मारून यावा, ज्या जेणेकरून ना सकाळी सकाळी थंडीमध्ये घेतलेली गार हवा तर कधीही चांगली असते हेल्थसाठी. आता रोजच्या रुटीनमुळे आपल्याला काही वा वॉकला वगैरे जायला मिळत नाही, त्याच्यामुळे म्हटलं टेरेसवरच थोडंसं फेरफटका मारूया. त्यानंतर स्कूलमध्ये होते आज मुलांची सर्व ओव्हरऑल, त्याच्यामुळे छान अशा पोएम वगैरे मुलांना आज शिकवल्या स्कूलमध्ये. त्यानंतर घरी येण्याची वेळ झालेली होती. आता थोडंसं ऊन देखील वाढत चाललं आहे, जरी हिवाळा असला तरी. आणि ना कृष्णा लागला होता घरी येऊन मस्ती करायला. आता ना सर्व घरातली कामे आवरता आवरता झाली होती सायंकाळ. आता एका ठिकाणी गेलेली होती घरातली सर्व लाईट आणि त्यामुळे ना मला घरातलं बरंच आवरायचं होतं, पण वेळ मिळाला नाही, कारण आहे ना लाईट गेलेली होती आणि कृष्णा देखील ना अजून झोपलेलाच होता. त्यामुळे वरच्या वरच्या कपड्यांच्या घड्या मी घालून घेतलेल्या आणि बाकीची कामं म्हटलं ठीक आहे स संध्याकाळचा स्वयंपाक आवरल्यानंतर करूया. हे बघा फ्रेंड्स, बाहेर आहे ना सर्वीकडे ना लाईटी या गेलेल्या होत्या, कोणाच्याच लाईटी नव्हत्या दूरदूरपर्यंत, फक्त पोलच्या थोड्याफार लाईटी होत्या, नाहीतर बाहेर पूर्णपणे असं आहे ना सर्व गावामध्ये अंधारच पडलेला होता. आता आहे ना मी खाली येताच आहे ना लाईट देखील आलेली. मग आधी मी चहा ठेवून घेतलेला, कारण भांडे वगैरे सगळं किचन ओटा आवरायचा होता, कारण दुपारी ना तसंच पसारा सोडून मी वरती गेलेली, कारण घरातलं आहे ना गेटचं देखील काम करायचं होतं आणि त्या गेटच्या काम करण्याचं आहे ना खूप आवाज येत होता आणि कृष्णा त्याच्यामुळे थोडं तर चिडचिड करत होता, त्याच्यामुळे मी त्याला लवकरच वरती घेऊन गेलेली आणि झोपी घातलेला. तर आता आहे ना हा किचनवरचा सगळा पसारा देखील आवरण्याची वेळ आलेली होती. त्याआधी म्हटलं थोडासा छान असा चहा करून घेऊया, तर मी चहा करून घेतलेला आणि नंतर आहे ना आता पुढची कामं देखील करायला सुरुवात करते. आता ना आज आईंनी ना झिंग्याची चटणी बनवायला लावली. जे लोक नॉनव्हेज खातात ना फिश वगैरे त्यांना ही नक्की माहिती असेल, ही सुक्की देखील करतात, पण आज आईंनी थोडंसं ओलसर अशी मला ती करायला सांगितलेली, त्यामुळे मी आधी तेल त्याला आहे ना तेलामध्ये अशी छान फ्राय करून घेतली क्रंची. आणि कृष्णा देखील पोळीसोबत खातो की काय हे देखील विचारासाठी ना मी थोडीशी बाजूला फक्त मीठ लावून त्याच्यासाठी ठेवलेली. आणि आता चॉपरमध्ये छान असा कांदा आहे ना मी बारीक करून घेते आणि चॉपरमध्ये टाकते आणि नंतर तो बारीक झाल्यानंतर त्याला छान तळून घ्यायचा आणि आपले घरचे सर्व मसाले त्यामध्ये टाकायचा टाकायचे, लाल मिरची, हळद, मीठ असे सर्व टाकायचं. फक्त त्याच्यामध्ये ना आपला जो गरम मसाला असतो ना तो टाकायचा नाही, त्याच्याने ना चव ही पूर्णपणे बिघडून जाते, पण लाल मिरची ही त्याच्यामध्ये टाकली तर अतिशय छान लागते. अशा प्रकारे थोडासा रस्सा करत मी त्याला आहे ना मंद आचेवर उकळत ठेवलेलं, कारण हे भातासोबत ना खूप छान लागतं. जे कोणी नॉनव्हेज खातं ना ते ते त्यांनी तर नक्कीच खाऊन बघितलेलं असेल आणि ज्यांना नवीन पद्धतीने हे करायचं असेल तर त्याने अशा प्रकारे नक्की ट्राय करा फ्रेंड्स. आणि आता आहे ना पोळ्या करायची देखील वेळ झालेली होती, कारण वेळ वाढत चाललेला होता आणि कृष्णाला देखील होमवर्क घ्यायचा होता. तसा तर तो उठून गेलेला, त्याने चहा वगैरे दिलेला मी, आणि आता तो देखील होमवर्क करतोय तिकडे. आणि ना मी ना माझ्या पोळ्या वगैरे आवरून घेते, कारण त्यांच्या स्कूलमध्ये उद्या आहे सँडविच कॉम्पिटिशन आणि त्याचं देखील आहे ना.
प्रिपरेशन मला घ्यायचं आहे. बघा, माझं छोटंसं बाळ त्याच्या त्याच्या मस्त छान असा स्टडी करतं आणि अडलं की मला विचारायला येतं. अशा प्रकारे तो जातो आहे, आता गेला आणि मी माझे माझे कामं करते. बरेच मुलं आहे ना स्टडीसाठी ना कटकट करतं, पण आता तो थोडासा रात्री समजवल्यापासून थोडासा हुशार झाला आहे आणि आता तर पुढच्या वर्गात देखील जाणं या आनंदात आहे ना तो जरा चांगलाच अभ्यास करायला लागलेला आहे. हे बघा, येऊन त्याने ना मला विचारतो आणि तो पुन्हा त्याचा त्याच्या अभ्यासासाठी जातो. आता पीठ मळून झालं की मला भाकरी देखील करायच्या आहेतच आणि ना बरीच अशी कामे बाकी घरातले. आता त्याची स्कूलची बॅगमध्ये देखील धुवायला टाकायची, कारण आहे ना त्याच्या स्कूलच्या बॅगमध्ये त्याने पूर्णपणे ना कलर्स हे तोडून टाकलेले, त्याच्यामुळे ना त्याची नोटबुक आणि I card bottle हे सर्व आहे ना खराब होत आहे, त्याच्यामुळे ते मी भिजत टाकलेले. आणि नंतर आहे ना तो त्याचे सँडविचचे सर्व वस्तू घेऊन आलेला, ब्रेड्स आणि ते, कारण त्याच्या स्कूलमध्ये सॅ सँडविच कॉम कॉम्पिटिशन आहे. आणि हे चीज आणलेलं आहे त्याने, हे टमाटो आणि हे टमॅटो सॉस आणि <clears throat> beetroot अशा बऱ्याच गोष्टी तो घेऊन आलेला आहे. बघा फ्रेंड्स, आता याचे मला त्याला सँडविच शिकवायचं आहे, जेणेकरून आहे ना उद्या त्याला स्कूलमध्ये बनवता येईल. पण त्याआधी मी माझे भांडे वगैरे आवरून घेते आणि नंतर त्यालाही सँडविच बनायचं शिकवते. आणि सकाळी त्याला पेढे खाण्याची खूप इच्छा झाली होती, त्याच्यामुळे त्याचे पप्पा आता पेढे देखील घेऊन आलेले. बाकी काही राहिलेला अभ्यास तो माझ्यासोबत आत्ता करत होता, कारण मला त्याची ओरल देखील घ्यायची होती. जरी तो रिटर्न स्वतः करून घेत असला तरी ओरल तर आपल्याला घ्यावीच लागते, कारण बरेच इंग्लिशमधले वर्ड्स आहे ना हे त्याला लर्न करून घ्यावे लागतात. आणि मी अभ्यास घ्यायला बसली की तो जरा जास्तच मस्ती करायला लागतो. असं करता करता सायंकाळची पूर्ण वेळ रात्र होत आलेली होती. आता मला आवरायची होती गॅलरी, कारण सकाळी परत आहे ना घाई होऊन जाते. आणि हा बघा कचऱ्याचा डब्बा हा पूर्णपणे भरून गेलेला आहे आणि इकडे सगळीकडे धूळ आणि पानं झालेली आहेत. आता हे जर आवरलं नाही ना तर हा पसारा आणखीनच वाढत चालतो. आणि इथे त्या दिवशी मी गॅलरी धुतलेली तर कुंड्या देखील एका बाजूला आहेत, तर आता ह्या देखील मला व्यवस्थित लावायच्या आहेत. तर चला फ्रेंड, आता आवरूया गॅलरी. तर त्यासाठी ना मी आधी झाडू मारून घेतलेला, सगळ्या कुंड्या एका बाजूला करून घेतलेल्या. खूप असा पसारा तिथे पडलेला होता, खूप असा पसारा तिथे पडलेला होता. बघा फ्रेंड, सगळ्या कुंड्या व्यवस्थित लावून घेतल्या, तिथे पडलेली धूळ माती चांगल्या प्रकारे झाडून घेतली. आता त्याला धुण्याची तर इच्छा होती, पण रात्र वाढत चाललेली आणि माझ्याशिवाय कृष्णा तर काही झोपणार नाही आणि सकाळी त्याला स्कूलमध्ये जाण्यासाठी पुन्हा उशीर होईल, त्यामुळे ना मी माझं काम थोडं आवरतच घेतलेलं. हे बघा, तो एका बाजूला आहे ना फ्रेंड सोफ्यावर बसून आहे ना माझी व्हिडिओ काढत होता. त्याला मी खूप समजावलं की तू मी त्याला खूप समजावलं की तू आतमध्ये जाऊन झोपून घे, पण नाही, इतक्या थंडीचा देखील तो माझ्यासोबतच तिथे बाहेर बसून राहिलेला. त्यामुळे मला फास्ट कामावरून घ्यावी लागली. त्याच्या पप्पांसोबत त्याला झोपण्यासाठी पाठवत होते, पण तो तिकडे काही जात नव्हता, त्याच्यामुळे तो थोडाफार मोबाईल बघत बसला. तर फ्रेंड, असा होता आजचा माझा दिवस. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.